चोपड्यात शेतकरी संघटनेतर्फे धरणगाव नाक्यावर शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी रास्ता रोको आंदोलन चोपड्यात सकाळी अकरा वाजता चोपडा धरणगाव नाका श्रीनाथ प्रायड हॉटेलजवळ शेतकऱ्यांच्या अनेक मागण्यांसंदर्भात रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं या आंदोलन शेतकऱ्यांच्या कापसाला पंधरा हजार रुपये हमीभाव द्यावा खरीप हंगामातील पीक विम्याची रक्कम त्वरित द्यावी ओसाला पहिली उचल तीन हजार रुपये द्यावी केळी पीक विम्याची रक्कम त्वरित मिळावी शेतीमालाची निर्यात बंदी कायमची उठवण्यात यावी शेताची वीज बारा तास दिवसा व जळलेला वीज ट्रान्सफॉर्मर दोन दिवसात मिळावा केळी कांदा पपई व सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची कट्टी बंद असताना ही कट्टी घेणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात यावी अशा विविध मागण्या शेतकरी व शेतकरी संघटनेच्या वतीने करण्यात आल्या आंदोलन चोपडा तहसीलदार भाऊसाहेब थोरात के के पाटील पोलीस निरीक्षक दीपक साळुंके कृषी अधिकारी कोमल पाटील भारत राष्ट्र समिती महिला जिल्हाध्यक्षा यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन शेतकऱ्यांचं म्हणणं व शेतकरी संघटनेचं म्हणणं ऐकून घेतलंय व आंदोलनस्थळी निवेदन स्वीकारलंय निवेदन देतेवेळी संदीप पाटील शेतकरी संघटना अध्यक्ष किरण एम गुजर जिल्हाध्यक्ष जळगाव विनोद पी धनगर जिल्हा सरचिटणीस सचिन शिंपी तालुकाध्यक्ष चोपडा डॉक्टर रवींद्र निकम तसेच विविध संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते आंदोलनस्थळी पोलीस निरीक्षक के के पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता त्यांच्या विविध होत्या पहिली मागणी होती ऊसाला तीन हजार रुपये टन भाव मिळाला पाहिजे आणि मला वाटतं ही रास्त मागणी आहे आज मजुरी रासायनिक खतांचे वाढते भाव ऊसाला लागणाऱ्या पाण्याचा जर खर्च जोडला तर मला वाटतं तीन हजार रुपये सुद्धा कमी पडतील आणि साखरेचे भाव या देशामध्ये साखर कोणाला स्वस्त पाहिजे त्याने पुढे यावं आणि शेतकऱ्यांच्या पुढे झोडी पसरावी सातवं वेतन आठवं वेतन पगारदारांना मागे भत्ता वाढवला जातो आणि एकीकडे मात्र शेतकऱ्याचे भाव माल माती विकला जातो त्यामुळे उसाला तीन हजार रुपये भाव नक्कीच पाहिजे दुसरी मागणी होती कापसाची कापसाचं आज जर बघितलं ॲव्हरेज तर देशाचा जर विचार केला तर तीन क्विंटल हेक्टरी उत्पादन आहे हे कृषी विभाग दाखवतं आणि त्याचं उत्पादन खर्च जर बघितला तर हा भरपूर आहे बोंड आणि प्रादुर्भाव अतिवृष्टी कमी पाऊस यामुळे कापसाचं उत्पादन आणि खरं आत्महत्याला प्रवृत्त मला वाटतं आज हे देशातले जे नेतृत्व करणारे सर्व पक्ष असतील हे आत्महत्या प्रवृत्त करायला प्रवृत्त करणारे हे राजकारणी असं मला वाटतं आणि आत्महत्या जर थांबायच्या असतील तर कापसाला पंधरा हजार रुपये भाव मिळालाच पाहिजे तसंच केळीचा पीक विमा असेल पीक विमा भरताना हे गव्हर्नमेंटकडनं पैसा घेतात आणि ज्या वेळेला देणं आलं बारा महिन्यामध्ये त्या म्हणतात तुमच्या शेतात केले के जातं ते शेतकऱ्यांचं जा कोणी वाली आहे की नाही अशा शंका शेतकऱ्यांच्या मनात येतात आज शेतकऱ्यांच्या शेतामध्ये केड्या उभ्यावेत आणि कोणाला जर बनायचं असेल माझं स्वतःची केळी आज उभी आहे आणि त्या शेतामध्ये मला एक रुपये विमा मिळत नाही तर हे बिकारोड धंदे बंद करावेत आणि शेतकऱ्याला वेळ समजू नये असं वाटतं राजकारण्यांना शेतकऱ्याचं मत पुढे जात जा नाही सर्व्हिसवायला सहावं आयोग पगार वाढ दिली जाते पण शेतकऱ्यांना मात्र या कृषीप्रधान देशामध्ये बेकारजोड धंद्याने जोडी पसरावी लागते हेच मी सांगू आमच्या किडी उत्पादक शेतकऱ्यांच्या भावना खूप तीव्र आहेत आमच्या शेतामध्ये किड असतानाही आम्हाला फक्त शेतात केली नाही हे कारण देऊन आमच्या पीक पॉलिसी रद्द करण्यात आलेल्या आहेत आम्ही विमा कंपनीकडे वेळोवेळी जवळपास चार महिन्यापासून पत्रव्यवहार करून पुरावे मागतो आहे की आम्हाला आला आमच्या कुठल्या देशवर तुम्ही आमची खेळी पीक विम्याची पॉलिसी रद्द केली मात्र केळी पीक विमा कंपनी आजही त्या पुरावे द्यायला तयार नाही आहेत त्यांच्याकडे मुळात पुरावेच नाही आहेत म्हणून त्यांनी आज आमच्या खेडी उत्पादक शेतकऱ्यांना फक्त वेळीच धरून या पॉलिसी रद्द करण्याचे ताप या पीक विमा करून ठेवलं आहे आमचं आजचं आंदोलन हे कापसाला आम्ही लॉपंटला या मिळावं याच्यासाठी होतं उसाला तीन हजार रुपये पहिली उचल मिळावी याच्यासाठी होतं कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अवकाळी पावसाचा पट्टा बसला आहे मात्र त्यांना अजूनही पीक विम्याची रक्कम मिळालेली नाही आहे तो कापूस पिक विम्याची रक्कम मिळावी याच्यासाठी आज हे आंदोलन होतं आज शेतकरी रस्त्यावर उतरलेला आहे शेतकरी आज रोषामध्ये येऊन शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचा रोष आज व्यक्त केलेला आहे रस्त्यावर येऊन उद्या उठून आम्ही पीक विमा कंपनीच्या ऑफिस व पीक विमा कंपनीला ताड्या लावण्याचं चाक काम शेतकरी संघटना आता पुढे याच्यापुढे करून घेणार आहे आणि हे आंदोलन इथं न थांबता था। जोपर्यंत शेवटच्या शेतकऱ्याला पीक किंवा मिळत नाही तो केळीचा असो की कापसाचा असो तोपर्यंत हे आंदोलन असं सुरू राहणार आहे केडी पीक किंवा कंपनी आणि कापूस पीक किंवा कंपनी दोघं ऑफिसांना आम्ही ताड्या लावण्याशिवाय सोडणार नाही राज्यातील सरकारमधले जे मंत्री आहेत ते सांगतात की हे जे सरकार शेतकऱ्यांचे पाठीशी शेतकऱ्यांचं शेत सरकार आहे तरी देखील शेतकऱ्यांना आंदोलन करावं लागतंय काय याबद्दल काय या म्हणणार राज्यातलेच मंत्री नाही देशातला पंतप्रधान देशाचे पंतप्रधान पण म्हणतात की मी किसान हम किसान होते साथ आहे फक्त ते बोलण्याचे भात न बोलण्याची खडी त्यांची झालेली आहे दाखवायचे दात खायचे दात याच्यात फरक आहे आणि तो फरक या पाच वर्षामध्ये आम्हाला स्पष्ट दिसून आलेलं आहे शेतकऱ्यांच्या पाठीशी राहतो फक्त हे बोलायचं आणि रात्री शेतकऱ्यांची निर्यातबंदी करून हजारो लाखो शेतकऱ्यांची कत्तल करण्याचं बाब हे शासन करत आहे की आजपर्यंत चार वेळा अवकाळी पाऊस घेऊन गेलेला आहे मात्र तरीही कुठल्याही शेतकऱ्याला त्याची नुकसान भरपाई मिळालेली नाही आहे कापूस उत्पादक शेतकऱ्यांना पिकनाची रक्कम मिळालेली नाही आहे बोलण्यामध्ये आणि करण्यामध्ये खूप फरक दिसून येतोय लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी विनायक पाटील चोपडा जिल्हा जळगाव लोकनायक न्यूज